हॅलो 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 अगदी चांगला लागलाय आणि असा शेवटपर्यंत तुमचा लोक आमच्यावरचा असाच राहू द्या कायमाची आणि म्हणून मित्रांनो आज खऱ्या अर्थात आयोचक किती मिनिट आहे तो आयोचक ह्या अंगाला का त्या अंगाला फक्त टायमिंग सांगा नाहीतर नाही तर आपला उगाच गोवा बारीक करतोय आणि म्हणून या ठिकाणी लांब रे बोवा अगदी सुंदर आज तुम्हाला लई चिमता काढणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली नाही हा बोवा वहिनीला सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बोवा ना परत एकदा लांब रे बोवा आय लव्ह यू आणि असा कुठं नियम आहे असा कुठं नियम आहे फक्त झंगाटच केला पोरांना पोरानं पोरीला आयला बी म्हणावं बरोबर ना जी व्यक्ती आवडते तिला आयला बी म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो आज जर वाकडे शिरला असतो तर तुमचा गेम पण केला असता पण बोवा आज आज म्हणजे परवाची केली मला बोललो टोकाची भोकाची पण आज आहे ना चांगला आहे चांगला आहे बोवा लागलाय का नागराचा आणि तो असाच राहू द्या बुवा कासर मात्र आपल्या कुणाच्या पण हातात असतील पण नागराला सदा झोड चांगला लागला पाहिजे बरोबर आहे ना काणी काणी सारखी राहिली पाहिजे नाही एक वर आणि एक खाली असा नाही बुवा आज चांगला आहे बोवा म्हणून बुवा सुंदर कार्यक्रम केला थोडंसं इकडं तिकडं झालं जे काय बोललो तेवढंच बुवा तुम्हाला फक्त उत्तर देणार पण आज बुवा घर सांगतो मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लय चिमटा काढणार होतो आज पण बोवानी बारी हसत खेळत केले नाही आपण पण तशी आज हसत खेळतच बारी करायची काय ना हां युट्यूबवाले ना अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आली पण युट्यूब काय काय तुम्हाला म्हणायचं तरी काय पण द्या या द्या आज आज राजेश बाबा घराघरात पोहोचलाय मग तुमच्यामुळं म्हणून तुम्हाला पण आय लव्ह यू आणि म्हणून काढून बक्षीस आलंय हा तू कशाला करतोस हा धरून आमची पांढर ही माझी गवळण मी गुवान सोबत गेल्या बाईला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची गवळशी मी कडो फरम आलेली आहे अमोल दादा बाई अक्षयदादा वेळवणकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा दहा हजार पंचवीस शिकालय माणस हा मुजरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा मुलून इष्ट मनसे दिगंबर शितप मोरबाड नितेश होवुले कुचांबे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय शाहिनी पाण्याचा मुजरा करतो मित्रांनो आणि आता बडा हा शाहिरानी म्हणजे सुंदरच अगदी सुंदरच त्यांनी एकही कुठला आगामी शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता तेचा वाकड्यात शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नियम पण सरला आहे आणि मेड पण आहे मग आपण वाकड्यात शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बोवा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केला मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो ए ए, पर... बन्ता? बन्ता? ते बोवांचे जे मी त्यांना परवा काय म्हणतात कारकुर तुम्हाला पण सॉरी आय एम आय सॉरी तुम्हाला पण त्यांना परवा म्हटलं बोवा म्हणतात त्यांना पण वाईट वाटतो बाबां माझा शब्द मी मागं घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश सांगून घ्या अरे तुमचा बोवा झाला दी एस सी हे उद्या नोकरीला लागलं यांचा नाच पडेल पण मला म्हणजे ह्यांचा उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढं चालवायचा कोण आज चार वर्ष त्यांच्या नंतर चोपड्या सांभाळता वाऱ्या कधी करायचो तुम्ही हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता बोवा राजेशचे पण शिष्य बाऱ्या करायला लागले उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जर भेटली किती खूप आनंदाची गोष्ट आहे एवढाच बोवा म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हा गवडीची फरमाईशाली आहे मग हां एवढी परवाची बाबत अग साजुनी माझ्या बाया भूकल्या नगर साजुनी माझ्या बाया भूकल्या बोन पण घेतो पण झोपायला आलाय तो पण थो थोडा थोडा देतो आणि नंतर बोन येतो म्हणून म्हणायचं अरे तू कशाला करतोस हाट रे कान धरून आमची पाठ

मी गोवाला परवा विषय लावला होता आणि शाहिरांनी सांगितलंय आज त्यांनी स्थगन गायलं अक्कलकोट वासी स्वामी समर्थांना त्यांनी स्थान समर्पित केलं शाहिरांनी मला देखील आहे की मी निरंकारी मिशन मधला एक एक या ठिकाणी भाग आहे आणि शाहिरांनी सांगितलंय अध्यात्म चांगला आहे पण त्या अध्यात्म वरती देखील एक स्थगन झालं पाहिजे निश्चित गोवा निश्चित ज्यावेळी तुमचा माझा परत कार्यक्रम आहे बुवा आपला म्हणून मी तुम्हाला परवापणे सांगितलाय आता असा हुशार की काय लागलाय अहो तसा बोलला ना परवा आज त्यांनी माफी मागितली आय माय सॉरी माझी का झटमाली म्हणजे बोलून विचार करण्यापेक्षा आहे ना बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलताना विचार करायचा पण बुवा ही काय आता आपला संसार टिकेल है ना टिकली नाही तर हुकली पण संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बुवा म्हणून इतरनो जास्त तुमचा वेग येणार नाही पहिला विषय बुवा मनाला लावून घ्यायचा ला नाही ला असा केलं आज तुम्ही माझ्या बसा मी तुझा मानगुडीवर बुवा पण प्रेम मना बुवा मना ऐका विषय पहिला हां वरती लावा हां लावा वरती बघा विषय मित्रांनो बुवा तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा बघा पुन्हा ऐकतोय अर हा हा वसाड्या बघा लावतोय चाड्या हा हा वसाड्या लावतोय चाड्या लाव बघा सांडीचा मला काही सल्ला गलत नाही मी पण आपला गावठीचा आहे किंवा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावती मी पण गावती म्हणजे अरे हा हा वसाड्या हाय ना लावतोय चाड्या बघा हरमसांडीचा एक नंबर ऐका ला काय का म्हणून तुम्हाला म्हटलं तानीकडे लावा तानीकडे लावा अरे एक नंबर नंबरला बाडिचा हा बुवा हयकाल्या कांडीचा वा काय म्हटलं एक नंबर ला बाड साडीचा पण हा बुवा हयकाल्या क कमलातला बोललो काहीतरी म्हणाल म्हणा ऐकाय पण भलताच जातो काय म्हंटल मी क कमलातला लावला बोवा तुम्ही त्यांना घ नका लावत आणि म्हणून विषय कसा आहे नका विषय काय बोवा का विषय कसा आहे अवधी गोळेकर भावली कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध गुणाबो झालं फक्त एकवा शकुनी मामा म्हणून भांडव सावत्र अवडव शकत पण चकुनी मामास तो कल लाव्या आग लावला भावभावांच्या दिनान भांडव लावून बसला बाजूला मग आपल्याकडे पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध व्हायला पाहिजे हा माणूस कसा आहे काल्या करतो करतोय बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात हा काल्या कांड्या करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक नंबर

पांडवांची पांडवांची लाचार झाला आग्रमी साधा धावक्या नात्याला फोन दिला अग्रमी साधा धावक्या नात्याला फोन दि

अजून सांगतोय दुसऱ्या बारी दुसऱ्या बारी म्हणजे मी असं सगळ्याच तुरेवाला दोष देत नाही पण काही काही असा आहे बोलायला काय भेटला नाही त्यांना कारण त्यांना माहितीये परत काही शक्तीवालीची बारी होत नाही मग वडा सला वांग्या लावून जातात काय बघू जातात तसा नाही बुवा तुमच्याशी हात हसत खेळत प्रेमान नवरा बायकोचा संसार आज त्यांनी मला अवधसा बोलणं सॉरी बोलले ते मग जर मला माझा नवरा सॉरी म्हणलाय बरोबर ना आज ते माझा कोण आहे देव आहे ना रमेश देवचा भाऊ पण पतिदेव आज ते मला सॉरी बोलले मग मग बायको पण रुसवा कशाला आणि ते मला शिकवले नाहीत म्हटलं काना गेला या पुसू न बन बुवा खरं सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या चाल चालवो काय कळलीच नाही बुवा फक्त शब्द पटलं तुमचं मला काय की काना गेलाय पुसून आता काय उपयोग पुसून बुवा आता रुसून नाही पुसून आता तुम्ही घ्या असून म्हणून म्हणते बुवा गोवाणी तुमच्या मान्य करतो मला समज देत नाही बरं बुवा थोडं व्हावलं म्हणते वाजवणाऱ्यांना पण मनाचा समजा केला पाहिजे घेताय गोवन आणि जाता सांगून गेलंय आज मी स्केल मध्ये गायले काय मेहरबानी केली माझ्या म्हणतात आगमी नुसते तुमची पोपट ऐका येतो गो गाणं एवढ्या दिवस गाताव एवढ्या वर्ष घाताव म्हणतात मी स्केलमध्ये काय म्हण गायलाच पाहिजे बुवा माझा भाऊ अक्षय डफ देखील आजच्या गर्दीमध्ये दे उपस्थित आहे मनाचा करतो आणि म्हणून बघा हा या ठिकाणी होवानी महत्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त होत नाही नाही ना ना म्हणून थोडक्यात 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 इंजेक्शन देतो बोल आहे का म्हणून म्हणतो शाहिराने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं टाका ते म्हणाले की मी प्रयत्न केलाय प्रयत्न केला आहे पण तुम्ही चुकलं आज पण बोवा तुम्ही आकडी आणि कोयती जाता ती आकडीत कोयती कुठं राहिली दोन वेळा बुव उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बोवा छोटासा प्रयत्न करत आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बोवा निसर्ग देवता आणि वरून देवता बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांच त्या बळीराजाला वरदान होत हे बोवा तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहोत असाल बर तर निश्चित बरोबर नाही आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो कोकणातील आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची ऐके सब काय तू जरा हा कोकणातील युट्यूबर चॅनलचे कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा मग असा काय तो लिहून द्या ना माणसाला थोडासा सोडा मग मला पण समजेल म्हणून कोकणातील आठवण हा जो मित्रांनो युट्यूबचा चॅनल आहे त्यांचे वन वन के सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि त्यामुळे त्यांनी खास राजेश भावासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक दिलंय हा अरे बरं आता पुढचा विषय पुढचा विषय आता काय त्याला कोणी पण गण पण चांगला काय ना साजन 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 तेरी दुल्हन तुझ पुकारे आजा त्यांनी त्यांनी माझ्या गवनीला भाग दिले ना म्हणून बोवा तुम्ही माझ्या धनाला भाग दिला गवदारीला भाग दिला भाग चुकला चाल चुकली मी चाल वेगळी गायली होती तुम्ही नाव राहू पानाला आणि म्हणून हा या बघूवरती परत हा बघा मित्रांनो थोडी काय गंमत अरे कटोळाच पाणी आहे ना कटोळाच पाणी कशाला ढवळ अर सांग कशाला आला सगळ्या ए तुरे बोलाय अर मी तुम्ही बोलाय मग मी तुमचा लिंग कुठं बदललाय मी नेलं जाऊ मी तुम्हाला कुठं म्हटलंय तुम्ही थोडं भीमे नाव म्हणून तुम्ही कुठं म्हणून जाणतय अरे सांग कशाला आला सगळ्या ू कुटला उपट सोंड्या बघा अरे सांग कशाला उपट सोंड्या तुर बघा अरे राना तल्या तूर काल्या माकड सोंड्या मित्रा नो ज्या वेळेस रावण सीतामाईला बळवून घेतो सीतामाईला रावण ज्यावेळेस पळवून नेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र अगदी शोधून थकून जातात पण सीतामाई काही सापडायला यार नाही मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त हनुमंत आया प्रभू रामचंद्राला मिळतो आता सीतामाई असे अशोक होणार पण मारुती काय म्हणतो देवा।, देवा मी जाईन सीतामाईला येऊ नये प्रभू रामचंद्र म्हणतात तू जाशील खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे ना ती तिला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंगठी देतात मारुतीरायकडे ही अंगठी जर तिला दिसती तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा हा रामाचा कोणतरी दास आहे बरोबर आहे ना पण सीतामाई प्रभू रामचंद्राला सीतामाई मारुरीला सीतामाई दिसते सीतामाई काय म्हणते तिला माहिती नाही ना हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून तिला माहिती नसेल तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू गड्या सांग कशाला तू कुठला उपट सांग कुठल्या शास्त्राचा दाखवा गोवातील कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गप्पिचा विषय थोडस आशय वेगाला होता तुम्ही कसं म्हटलं दुजा शास्त्रात दाखवा आना समता करतो म्हणून सीताबाई म्हणते प्रभू आमच्या राऊतांना माझ्या ना ऐकायला अरे तू कुठला सुट सोंडिया। सानकल्या तू रबिन बाकडे गोंड्या सानकल्या तू रबिन बाकडे गोंड्या सानकल्या तू रबिन बाकडे गोंड्या दादा सानकल्या तू रबिन बाकडे गोंड्या पळत चाललंस गड्या पळत चाललंस गड्या नुपत सोन्या पळत चाललंस गड्या नुपत सोन्या

काय करशील बोल भांड्या नाही सरणार तुला काय करशील बोल भांड्या

नाही उगाच आपला भाऊिक त्यांना नको तुमच्या त्यांनी माझ्या चांगला संसार गाडा टिकतो आता आपला तो तसाच राहू द्या आणि जास्त मित्रांनो वेळ घेत नाही त्यांना पण टायमिंग दिला पाहिजे आहे ना मग मुवाना सांगतो बुवा काय माझी साला काढायचे आता का माजा माजा मी काय त्यांना असा बोललोच नाही तुमचं कपडे फाडतो माझ्याकडे माझं कपडा आहे तुमचं कपडं फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आकाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्या शहास प्रेमान बोललो ना मी पण तुम्हाला काय बोललोय बोल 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 का काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते गोवा शास्त्रातलंच बोललोय तुम्हाला आता काय माझ्या गोळा येऊन बसायचंय तुम्ही पण बोला आणि म्हणून विषय शेवटचा विषय घाचोय भारी या ठिकाणी मित्रांनो संपवतोय हा मित्रांनो कोकणावरती एक विषय गाचोय शेवटचा विषय घाचोय आणि भारी संपवतोय म्हणून म्हणायचं हा सह्याद्रीचे ते डो या देवादिकांच मागील घर सह्याद्रीचे ते डोगर देवाधिकांचे मागील घर साक्ष देतो या समुंदर आज माझा कोकण आहे देवा देवा हा परशुरामाच्या भूमीत वसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीच्या कडे का पडात वास आहे त्याची साक्ष हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या फार अगदी सिंधुदुर्गापर्यंत साक्ष साक्षदार म्हणून म्हणायचं पहा सह्याद्रीचे डोंगर मंदया परशुरामाच्या भूमीत शोभतई मजता परशुरामाच्या भूमीत शोभतई मज परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ न

कृष्ण <laughs> <laughs> रतना रति मां मां <िल्णाद> शान माझ्या नवरत्नाची खान कशामुळे झाली आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्या आहेत आणि त्या नऊ तालुक्याच्या सौंदर्यामुळं आज माझ कोकण आता जगात भारून बोलायचं आहे

आजी दादा कालकर दादांच्या माध्यमातून या गाण्यासाठी शंभर रुपयाचा पार्गी आलंय संदेश शंकर भावे गाव कोंडीखेड निखेड दादांच्या माध्यमातून देखील शंभर रुपयाचा मार्ग आलंय आणि म्हणून बुवा रात्र थोडी सोंगफार आज ज्या पद्धतीनं तुमचा आणि माझा कार्यक्रम झाला आहे तुम्ही कुठं वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बाहेर तुम्ही मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जी नाचणारी बोवांच्या ती मुलं आहे त्यातला तो छोटा आहे आणि ती सर्वसंच आहे माझ्याच तालुक्यातलाय बुवा, लक्षात ठेवा म्हणून खेड हिडवाल सगळ्यांना याडच लावतात म्हणून तुम्हाला देखील बुवा तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही असाच तुमची प्रगती तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ दे की ईश्वरच्या मी प्रार्थना करतो मित्रांनो आपण सर्वजण वेळात वेळ काढून आजचा कार्यक्रम या ठिकाणी हाऊसफुल केलात तुमचे आभार मानतो आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो जर काय चुकफूल झाली असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून मी माझी चूकपत्रात घ्याल अशा आशा वाढवतो आणि सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल श्री गणपती जय